नमस्कार, मी डॉक्टर पंढरी इंगळे. आज आमच्याकडे औरंगाबादजवळ बोधेगाववरून आजी आल्या होत्या. ऍक्च्युली त्या आईच्या त्याच्या मुलीच्या घरी दिवाळीसाठी आल्या होत्या, परंतु गुडघ्याचा त्रास असल्यामुळं त्यांची मुलगी आपल्याकडे घेऊन आली आणि आपण गुडघ्यावर तीन दिवस त्यांना जानुधारा आणि आपली थेरपी दिली, गुडघेदुखीवरची थेरपी दिली आणि अशी मांडी त्यांनी जवळपास दोन तीन वर्षापासून मांडी त्यांनी मारली नव्हती. अवघ्या तीन दिवसात त्यांनी मांडी मारली. आजी, आमच्या प्रेक्षकांना नाव सांगा तुमचं काय नाव सांगा.
हा.
नाव लक्ष्मीबाई.
अं, लक्ष्मीबाई.
आणि गाव कोणतं आहे तुमचं?
अं, बोधेगाव.
बोधे. काय त्रास होतो तुम्हाला गुडघ्याचा?
मस्के. हे गुडघ्याचा.
अशी मांडी मारतात होती पहिले?
नाही नाही नाही.
चालता येत नव्हतं.
हा, नाही.
बरं
मला पद्धतशीर गुण आला.
बरं, अशी मांडी मारता येऊ राहिली आता?
हा हा, हे काय मार मारलीच नाही काय मग मग मारलीच ना मारली.
मारली. ओके ओके. बरं, आणखी काय काय त्रास होतो तुम्हाला गुडघे दुखीचा?
फक्त मांडी मारता येईल, नुसती गुडघे दुखायचे माझे, लय गुडघे दुखायचे.
गुडघे दुख मांडी गुडघे दुखी. बरं बरं. आपली थेरपी कशी वाटली तुम्हाला?
हा, मस्त मारली.
नाही, थेरपी थेरपी जी केली आमचा स्टाफनं, थेरपी कशी वाटली?
चांगली मारली ना.
बर बर बर, थेरपी चांगली वाटली.
हा, मस्त हा, मस्त वाटली बरं का.
बर, असे पेशंट असेल त्याला काय सांगताल तुम्ही जे गुडघे दुखी त्रास त्यांना काय सांगताल तुम्ही?
हा हा हा. मी पद्धतशीर सांगन त्यांना की खरं दवाखाना म्हणजे दवाखाना आहे.
इथं या. बर बर बर.
हा
तर असे कोणी रुग्ण असतील जे बर बर, आपल्याला फक्त आराम पाहिजे होता तुम्हाला.
हा, मी औरंगाबाद सोडून काहून आले? मग आरामाचीच गरज होती म्हणून नातीनं आणली. ती म्हणे माझी अजून सासू चांगली झाली आई, तुझी फक्त दाखवून पाय.
बर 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 बर.
पण मग मी जवळ एक हजार रुपये आणले, म्हणून जपून जाईल.
हा, असं बरं.
तिनं लावले मला हजार रुपये. आणि आता नातीने ना तिच्या सासूला पाचशे रुपये दिले.
हा,
मी नाही म्हणलं मी आता घेत नाही म्हणलं.
बरं. नाही, पण ते बरं होऊन गेलं ना. तीन दिवस थेरपी घेतली आजीने, तीन दिवस आपल्याकडे थेरपी घेतली आणि अतिशय चांगला आराम पडला.
हा, तेव्हा हा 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 हा.
असे कोणी रुग्ण असतील जे गुडघेदुखीने त्रस्त असतील किंवा ज्यांना जॉईंट रिप्लेसमेंट सांगितले असेल, अशांनी जरूर आमच्या हॉस्पिटलला यायचं, आमची थेरपी करायची आणि विना ऑपरेशन आपण एव्हीएन असेल, स्पाईनचे आजार असेल, लंबर स्पॉन्डिलिस असेल, सर्वायकल स्पॉन्डिलिस असेल किंवा आमवात असेल किंवा पॅरालिसिस असेल, सगळ्या आजारावर आपल्या Gangai Hospital येथे अतिशय माफक आणि प्रभावी चिकित्सा आपण करतो. तरी जास्तीत जास्त रुग्णांपर्यंत जे गुडघेदुखी त्रस्त असतील अशा रुग्णांपर्यंत हा व्हिडिओ जरूर पोहोचवा. धन्यवाद. जय आयुर्वेद.